आपण पाहत आहात सत्याची बाजू मांडणारं हक्काचं न्यूज चॅनल एम चोवीस तास.
नमस्कार, मी दिलीप मोते आणि आपण पाहतात एम चोवीस तास. वाळवे तालुक्यातील ईश्वरपूरमध्ये एका कार्यक्रमादरम्यान जयंत पाटील यांनी केलेल्या एका वक्तव्यावरून सांगली जिल्ह्याचं राजकारण चांगलंच तापलं आहे. तसं पाहिलं तर सांगली जिल्ह्याचं राजकारण हे मागील तीन महिन्यापासून तापलेलं आहे. आमदार गोपीचंद पडळकर यांनी जयंत पाटील यांच्यावरती केलेली टीका आणि जयंत पाटील यांच्या कार्यकर्त्यांनी सांगली जिल्ह्यामध्ये जाहीर सभा घेऊन केलेली टीका याच्यामुळं राजकीय वातावरण चांगलंच तापलं होतं. मात्र या सर्वांमध्ये जयंत पाटील यांनी मात्र एक चकार शब्द सुद्धा काढला होता. याच्यामुळं सांगली जिल्ह्यासह संपूर्ण महाराष्ट्रातील कार्यकर्त्यांना एकच प्रश्न पडला होता की ते म्हणजे जयंत पाटील बोलत का नाहीत. मात्र अखेर त्यांनी मौन सोडलं आणि ईश्वरपूरमध्ये एका कार्यक्रमामध्ये त्यांनी गोपीचंद पडळकर यांच्यावरती टीकास्त्र सोडलं. जयंत पाटील यांनी केलेल्या एका वक्तव्यामुळे सांगली जिल्ह्यामध्ये एक भूकंप आल्यागत झालेला आहे आणि ते वक्तव्य म्हणजे असं होतं, क्या बडा तो सबसे दम बडा. याचबरोबर ते असंही म्हटले की एक गाव नाही जिथं जयंत पाटील यांचं नाव नाही आणि सगळ्यांना हाणलं नाही तर जयंत पाटील माझं नाव नाही. या वक्तव्यामुळे सांगली जिल्ह्यासह संपूर्ण महाराष्ट्रात खळबळ माजली. खरं तर जयंत पाटील यांच्याकडे एक अभ्यासू नेतृत्व म्हणून पाहिलं जातं. मात्र या सर्वांमध्ये जयंत पाटील यांनी मौन बाळगलं होतं. जयंत पाटील यांच्यावरती एवढं टीकास्त्र झालं किंवा काय काय बोललं गेलं, पण याच्यामध्ये जयंत पाटील यांनी कोणत्याही माध्यमापुढे येऊन आपली प्रतिक्रिया दिली नाही. याच्यामुळं त्यांचे कार्यकर्त्यामध्ये नाराजी होती. मात्र त्यांनी जे रात्री वक्तव्य केले या वक्तव्यामुळे की त्यांच्या पूर्ण सांगली जिल्ह्यासह संपूर्ण संपूर्ण महाराष्ट्रातील कार्यकर्त्यामध्ये एक नवसंजीवनी निर्माण झाली. खरं तर जयंत पाटील अभ्यासू नेतृत्व म्हणून आहेतच, पण त्याचबरोबर एक मातब्बर नेते म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं. शरद पवारांच्या नंतर खरा वारसदार कोण म्हटलं तर जयंत पाटील असं म्हटलं जातं. त्याच पद्धतीनं जयंत पाटील यांच्या या काल दिलखुलास गप्पामुळं सांगली जिल्ह्यातील जे कार्यकर्ते असतील किंवा संपूर्ण महाराष्ट्रातील कार्यकर्ते असतील त्यांना एक संज नवसंजीवनी मिळाली आणि याचा परिणाम येणाऱ्या नगरपालिका असतील किंवा जिल्हा परिषद असतील या निवडणुकीमध्ये याचा नक्कीच फायदा होणार आहे हे निश्चित. असंच पाहत राहा आपल्या हक्काचं न्यूज चॅनल एम चोवीस तास. धन्यवाद.